छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यात केळगाव येथे असलेले श्री मुर्डेश्वर महादेव मंदिर एक प्राचीन आणि महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. या मंदिराला दक्षिण काशी असेही म्हटले जाते. मंदिराचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. प्राचीनता. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंती शैलीमध्ये झाले आहे. या मंदिराची निर्मिती यादवकालीन असावी असा अंदाज आहे. यादव राजांनी या प्रदेशावर राज्य केले आणि त्यांनी अनेक हेमाडपंती मंदिरे बांधली. शिवालय. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. येथील शिवलिंग स्वयंभू असल्याचे मानले जाते. या शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली याबद्दल एक कथा सांगितली जाते की एका ठिकाणी जमिनीतून पाणी वाहत होते आणि त्याच ठिकाणी शिवलिंग प्रकट झाले. त्यामुळे हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. नामकरण. मुर्डेश्वर हे नाव मृड या शब्दापासून आले आहे, ज्याचा अर्थ माती असा होतो. पौराणिक कथेनुसार भगवान शंकराने मृदेच्या रूपात येथे वास्तव्य केले, म्हणून या ठिकाणाला मुर्डेश्वर असे नाव पडले. पौराणिक कथा. या मंदिराच्या उत्पत्तीशी संबंधित एक कथा आहे. श्रीरामाने सीतेच्या शोधात असताना या ठिकाणी एक दिवसासाठी मुक्काम केला होता. त्याचवेळी त्याने येथील शिवलिंगाची पूजा केली होती अशी आख्यायिका आहे. यामुळे या मंदिराचे महत्त्व आणखी वाढले आहे. वास्तुकला. मंदिराची वास्तुकला हेमाडपंती शैलीची आहे, जी तिच्या साधेपणा आणि मजबूत बांधकामासाठी ओळखली जाते. मंदिरात अनेक कोरीव कामे आणि मूर्ती आहेत, ज्या त्या काळातील कलाकुसरीचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. मंदिरातील उत्सव आणि कार्यक्रम. महाशिवरात्री. महाशिवरात्री हा या मंदिरातील सर्वात मोठा उत्सव आहे. या दिवशी हजारो भाविक दर्शनासाठी येतात. या दिवशी विशेष पूजा, अभिषेक आणि भजन कीर्तनाचे आयोजन केले जाते. श्रावण महिना. श्रावण महिन्यात विशेषतः श्रावण सोमवारला येथे मोठी गर्दी असते. भाविक बेल, फुले, दूध आणि इतर वस्तू अर्पण करून भगवान शंकराची पूजा करतात. धार्मिक कार्यक्रम. नियमितपणे येथे धार्मिक पूजा, अभिषेक आणि कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. मंदिराची सध्याची स्थिती. हे मंदिर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक प्रमुख पर्यटन आणि धार्मिक केंद्र बनले आहे. स्थानिक आणि आजूबाजूच्या गावातील लोक मोठ्या श्रद्धेने येथे येतात. शांत आणि नैसर्गिक वातावरणात वसलेले असल्याने हे मंदिर भाविकांना मानसिक शांती देते. या मंदिराला भेट दिल्यास आपल्याला प्राचीन इतिहासाची आणि समृद्ध सांस्कृतिक वारशाची जाणीव होते. केळगावच्या मुर्डेश्वर महादेव मंदिरामुळे सिल्लोड तालुक्याचे धार्मिक महत्त्व वाढले आहे. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.